नमस्कार, माझं नाव साहिल दळवी आणि मला तुमच्या मदतीची गरज आहे. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. अ, कारण माझी एक मैत्रीण आहे प्रज्ञा नावाची, तिला ना लंग्स ट्रान्सप्लांटचं एक ऑपरेशन सांगितलंय, ज्याला पंचवीस लाख रुपयांचा खर्च आहे, जे तिची कॅपॅसिटी नाही, आपल्यासारख्या मिडल क्लास माणसाची कॅपॅसिटी नाही आहे. तर मग आपण सगळ्यांनी मिळून तिला मदत करावी. पंचवीस लाख खूप मोठी अमाऊंट आहे, जी ट्रस्टीजकडून वगैरे मिळेल, पण त्याआधी एक चार लाखांचं टेस्ट टेस्ट करण्यासाठी एक जो खर्च असतो तो तिला करावा लागणार आणि तिची खरंच कॅपॅसिटी नाही आहे. तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, सगळ्यांना विनंती आहे की प्लीज आपण सगळ्यांनी मिळून तिला मदत करूया. मी नंबर आणि स्कॅनर व्हिडिओमध्ये ठेवतो, तो तुम्ही पहा आणि त्याच्यावरती तुम तुम्हाला जितकी जमेल तितकी मदत करा. शंभर रुपये, पन्नास रुपये, श- हजार रुपये, तुमच्या ओळखीमधून कोणी मदत करणार असेल ते कळवा. सगळ्यांनी मिळून जर केलं ना तर खूप सोपं आहे आणि खरंच ते फेक नाही आहे. मी तिच्या रिपोर्ट सगळ्या पाहिलेल्या आहेत, सगळ्या रिपोर्ट्स खऱ्या आहेत आणि पूर्णपणे खऱ्या आहेत. मी तिच्या तिचा कॉन्टॅक्ट देखील त्याच्यावरती टाकून ठेवतो, तुम्ही तिच्याशी बोलू शकता डिरेक्टली आणि तिच्याच अकाउंटला डिरेक्टली पैसे जाणार आहेत. तुम्ही पूर्ण हॉस्पिटलच्या डिटेल्स पण तुम्हाला मिळतील, सगळं मिळेल. पण प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही मदत करा. मी पण माझ्या पद्धतीने मला जेवढं जमेल तितकं मी करतोय, तुम्हीही करा. छोटीशी मदत तिला खूप आयुष्याचा प्रश्न आहे हो तिच्या, आणि आपल्याकडे अ, सोपं आहे, आपण असेच कुठेतरी पैसे वायफळ घालवतो, त्यापेक्षा थोडीशी तिला मदत केली तर खूप बरं होईल. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला पन्नास, शंभर, हजार किती जमेल तितकी मदत करा. तुम्ही एक दिवस प्लीज थोडीशी मदत करा, हीच रिक्वेस्ट आहे माझी, प्लीज.